काही वेळापूर्वी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे Sharad Pawar आंनी आणि राज्यातले जे ओला दुष्काळग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मिळणाऱ्या मदतीबाबत राज्याची नेमकी परिस्थिती काय आहे, या पावसानं कसं झोडपून काढलेलं आहे पूर्ण राज्याला आणि शेतकऱ्यांची काय अवस्था आहे हे त्यांनी मोदींपर्यंत निवेदन दिलेलं आहे. आणि आता काय नेमकं पंतप्रधानांकडनं मदत येते किंवा केंद्र सरकार किती मदत राज्याला जाहीर करतोय याकडे राज्यातल्या शेतकरी डोळे लावून बसले. आपण बोलतोय शेतकरी नेते विजय जावंधिया सर आपल्या सोबत आहेत नागपूरहून. सर, मगाशी जसा मुद्दा निघाला की शेतीचं अर्थकारण याकडे लक्ष देण्यापेक्षा शेतीच्या राजकारणाकडे जास्त लक्ष दिलं गेलेलं आहे आणि त्यातच Sharad Pawar आंचं सुद्धा नाव खूप प्रामुख्याने घेतलं जातं, याबद्दल काय सांगाल?
नाही, बघा कसं झालेलं आहे, बिलकुल शेतीच्या अर्थकारणाला महत्त्व दिलेलं नाही आहे आणि राजकारण करायचं कोणाकरता तर सामान्य माणसांकरता. प्रत्येकजण असं म्हणतो की आम्ही गरिबांकरता, आदिवासींकरता, दलितांकरता राजकारण करतो आहे, त्यांच्या भल्याकरता राजकारण करतो आहे, अंत्योदय म्हणतो आहे आम्ही, किंवा महात्मा गांधींनी म्हटलं होतं सगळ्यात खालच्या माणसाला लक्षात ठेवून तुम्ही निर्णय घ्या, त्याला त्याचा काय फायदा होणार आहे, सगळेजण बोलतात हे, पण होत नाही आहे. मी नेहमी असं म्हणतो शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून की या देशामध्ये सगळं राजकारण आहे पण शेतकरी हिताच्या अर्थकारणाचं राजकारण नाही, हे आमच्या देशामध्ये नाही आहे. ज्योतिबा फुल्यांनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिला, त्या आसूडमध्ये जे काही लिहिलेलं आहे ते सुद्धा ज्योतिबांना मानणारे जे आहेत ते त्याचंसुद्धा फॉलोअप करत नाही आहे. ही खरी या देशातली शोकांतिका आहे. ND पाटलांनी शेतकरी कामगार पक्षाकरता जी एक पुस्तिका प्रकाशित केलेली होती त्या पुस्तिकेमध्ये सुद्धा त्यांनी या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. पण दुर्दैवानं शेतकरी कामगार पक्षाची सुद्धा जी वाताहत झाली ती शेतकरी संघटनेची झाली. या सगळ्या याच्यामधनं निष्कर्ष काय आहे की निवडणुका जिंकण्यापुरता जेवढं काही करायचं तेवढंच करायचं आणि निवडणुका जिंकण्याकरता 100 पैकी 60 लोक मतदानाला जातात, त्यातले 40% ज्याला मिळतात तो निवडून येतो, म्हणजे 100तले 24 मतं मॅनेज केले की निवडणुका जिंकता येतात. हे जे सगळं राजकारण आमच्या देशामध्ये चालू आहे त्याच्यामुळे ग्रामीण भागाची वाताहत झालेली आहे आणि नवीन पिढी ग्रामीण भागात राहत नाही. मी आपलं लक्ष वेधू इच्छितो महेशजी की कालच आमच्या देशाच्या कृषी मंत्र्यांनी संसदेमध्ये उत्तर दिलं की रोजगार हमी योजनेमध्ये युवकांचा रोजगार मागण्याचं प्रमाण हे आता कमी कमी होत चाललेलं आहे, 7% ते आलेलं आहे, 9-10%वरनं. याचा अर्थ काय आहे की युवक गावात राहूच इच्छित नाही, तो गावातनं शहराकडे पळतो आहे. गावात 5-6 हजार रुपये महिन्याची नोकरी करण्यापेक्षा तो शहरात 4000 रुपयाची सुद्धा नोकरी करायला तयार आहे. याचं कारण काय आहे? याचं कारण ग्रामीण भागातल्या जीवनाला जीवन मानल्याच जात नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जरी शेतीप्रधान देश असला तरी या शेतीप्रधान देशामध्ये शेतीची वाताहत करून टाकलेली आहे. आणि आजही आमच्या देशामध्ये गोऱ्या इंग्रजांनी, अत्यंत जबाबदारीने सांगतो की गोऱ्या इंग्रजांनी ज्या उद्देशाने आम्हाला गुलाम केलं होतं त्याच उद्देशाने आज ग्रामीण भारत हा सुपर इंडियाचा गुलाम ठेवण्याचं कटकारस्थान प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपानं सुरू आहे. मी इथे नमूद करू इच्छितो, मायकल लिप्टन नावाच्या एका इकॉनॉमिस्टनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं शीर्षक आहे why poor people stay poor, गरीब माणूस गरीब का राहतो. ते पूर्ण अर्थशास्त्राचं पुस्तक त्यांनी भारत, बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका अशा देशांच्या अभ्यासातनं लिहिलेलं आहे. त्या पुस्तकातला एक अत्यंत महत्त्वाचा निष्कर्ष जो मला भावला तो हा आहे, त्यांनी लिहिला त्या पुस्तकामध्ये की जे देश दुसऱ्या महायुद्धानंतर स्वतंत्र झाले आणि ज्या देशांनी जाणून बुजून ठरवून धान्याचे भाव कमीत कमी ठेवले ते देश आज गरिबातले गरीब देश आहेत. आणि मला असं वाटतं की डॉक्टर स्वामीनाथनांनी सुद्धा फार्मर्स कमिशनच्या रिपोर्टमध्ये याच्यावर बोट ठेवलेलं आहे. हरित क्रांतीचा नेता, हरित क्रांतीचा प्रणेता, एकरी उत्पादन वाढवू सांगणारा माणूस तो फार्मर्स कमिशनच्या रिपोर्टमध्ये म्हणतो की agriculture growth should not be measured by how much production is increasing, but it should be measured by how much income of farmer is increasing. किती उत्पादन वाढतं यांनी शेतीचा विकास नका मोजू, तर शेतकऱ्याचं उत्पन्न नफा किती वाढतो यांनी विकास मोजा.
अगदी अगदी
मला असं वाटतंय की आज सगळ्या राजकीय पक्षांनी याच्यावर विचार करण्याची अत्यंत गरज आहे.
अगदी. जावंधिया सर, आणखी एक मुद्दा पुढे येतो तो म्हणजे संपूर्ण कर्जमाफीचा. सुप्रिया सुळेंनी सुद्धा 2-3 दिवसांपूर्वी संसदेत ही मागणी केली होती, सभागृहात मागणी केली होती, राज्यातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी आणि आज Sharad Pawar आंनी देखील ही मागणी केल्याचं समजतंय. याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीबद्दल?
नाही, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, आम्ही त्याचं स्वागत करूया. पण मला तुमच्या माध्यमातून इथे एक सुद्धा आणखीन मांडायचं आहे की 50 ते 60% शेतकऱ्यांनाच कर्ज मिळतं हो बँकेचं, बाकीच्या शेतकऱ्यांना कर्जच मिळत नाही बँकेचं, कारण त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत. ते शेतकरी जाऊ शकत नाही बँकेपर्यंत, ते तिथे लाच देऊ शकत नाही. दुसरं, जमिनीचे जे वाटप झालेले आहे कुटुंबामध्ये त्याचे रेकॉर्ड नाही आहेत.
वडिलांच्या नावाने जमीन आहे, भावा बहिणीने वाटणी करून घेतलेली आहे, आपापली जमीन ते वेगळी करतात आहेत, पण जमीन आहे वडिलांच्याच नावाने आणि त्याच्यामुळे यांना कर्जच मिळत नाही. अशा अनेक अडचणी आहेत आणि म्हणून मी या सगळ्या नेत्यांना म्हणतो की एकदाची सगळ्यांची कर्जमाफी करून टाका हो, आणि मग ज्यांच्या ज्यांच्याजवळ जमिनी आहेत त्यांना इन्स्टिट्यूशनल कर्ज मिळतील याची व्यवस्था करा आणि त्याच्यासोबत एक चांगलं क्रॉप इन्शुरन्स द्या, जेणेकरून त्यांना नेहमी नेहमी कर्जमाफीची मागणी करावी लागणार नाही. आपल्या माध्यमातून मी इथे सांगतो, अमेरिका आणि चीनचं व्यापार युद्ध सुरू आहे. चीननी अमेरिकेच्या सोयाबीनवर 25% इम्पोर्ट ड्युटी लावली. अमेरिकेच्या सरकारने ताबडतोब 12 बिलियन डॉलरची अमेरिकेच्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याची नवीन घोषणा केली. परवा ट्रम्प साहेबांनी मोदी साहेबांच्या उपस्थितीतच प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मागच्या वर्षी मी 12 बिलियन डॉलर दिले आणि यावर्षी 16 बिलियन डॉलर देणार आहेत. अमेरिकेच्या शेतकऱ्यांना जेव्हा गरज पडते, 2% शेतकरी आहे, पण त्यांच्या मागे त्यांच्या देशातलं सरकार सरकारची तिजोरी घेऊन उभं राहतं आणि आम्ही आमच्या देशाच्या शेतकऱ्यांना उपदेशच करत राहणार का?
अगदी
मला असं वाटतंय की उपदेशाने पोट नाही भरत.
अगदी. आणि हाच मुद्दा आहे सर की आज निदानची भेट झाली आहे त्यानंतर तरी.